नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथील माळी पेट्रोल पंपाजवळ रिक्षा व बसची समोरासमोर धडक, तिघेजण जखमी, महिला गंभीर अवस्थेत. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. गड मुडशिंगीहून रिक्षातून आंबे घेऊन एक महिला हुपरीच्या शनिवारच्या बाजारासाठी येत होती. रंकाळा बस कोल्हापूरला जात होती. माळी पेट्रोल पंपाजवळ रंकाळा बस व रिक्षाची समोरासमोर धडक झाली. यामध्ये सय्यद मुल्ला वय वर्ष बत्तीस, राणी सय्यद मुल्ला वय वर्ष तेवीस, अहमद सय्यद मुल्ला वय वर्ष एक, सर्वजण राहणार व्यंकटेश पार्क मुडशिंगी अशी जखमींची नावे आहेत. महिला गंभीर अवस्थेत आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. त्यावेळी रिक्षामध्ये महिला एक वर्षाच्या बाळाला घेऊन बसलेली. अपघात झाल्यानंतर जखमी अवस्थेत माझ्या बाळाला कुठे लागले काय ही विचारणा करत होती. जखमींना रमाकांत सातपुते व सुखदेव पुजारी यांनी सी पी आर येथे रुग्णवाहिकेतून तात्काळ दाखल केले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.